गावाला म्हणजे घनसोलीत तुम्ही कार्यक्रम केलात आणि जावलीत देखील आज करताय, तर दोन्ही कार्यक्रमामध्ये तुम्हाला काय बदल वाटतोय? जावलीच्या लोकांचं प्रेम कसं वाटतंय, म्हणजे उत्साह?
सर्वप्रथम श्री अंकुश बाबा कदम यांनी मला संधी दिली मुंबईमध्ये, सातारामध्ये आणि अजून पुढे संधी भेटणार. मला त्यांचं मनापासून आभार व्यक्त करायचं की त्यांनी मला एक संधी दिली, एका मराठ्या मुलीला संधी दिली, मला हे खूप छान वाटतं. आणि साताऱ्यात आल्यावरती जेव्हा मला सगळे आपले मराठी माणसं भेटल्यावरती तो मला एक वेगळाच फील असतो. आणि मुंबईमध्ये तर महिलांचा साथ जी मला भेटते त्याच्यात तर मला खूप अभिमान वाटत असते.
ठीक आहे.
जावलीत येऊन मॅडम तुम्हाला कसं वाटतंय?
जावळीत येऊन ना तर ते विषयच हार्ड आहे, कारण की वेगळंच आहे, ते सांगू शकत नाही. पण मी सगळ्यांना जी मला साताऱ्यात बोलव त्यांचं मी मनापासून खूप आभार आहे. त्यांनी मला प्रेम दिलं, भरभरून प्रेम दिलं, महिलांनी मला सपोर्ट केलं, त्यांनीही माझ्यासोबत एन्जॉय केलं. खूप चांगल्या पद्धतीने दहीहंडी साजरा झालं. आणि दादांनी मला सांगितलेलं आहे की तू खूप मोठी हो, तुला आमचा आशीर्वाद आहे. मला त्याच गोष्टीची साथ पाहिजे होती आणि आज मला सगळ्यांची साथ आहे आणि आशीर्वाद आहे.
अंकुश बाबा युवा फाउंडेशन तर्फे तुम्हाला हा कार्यक्रम मिळाला जावली तालुक्यातून, तर पुढच्या वर्षी जावलीत यायची इच्छा होईल का तुमची?
100%, कारण दादानी मला संधी दिली, त्याचं मी सोनं करणारच.
Thank you.
Thank you.
Thank you.